मेडशी येथे पाण्याचा भला मोठा डॅम पण नागरिकांचा पाण्यापासून घसा सुकलेला. मेडशी मेडशी ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयांचा निधी जमा असून पण विकास कामे रखडलेली. पाणी पुरवठा योजनेचे बट्ट्याबोळ गावामध्ये भले मोठे ऊर्ध्व मोरणा प्रकल्प असून पण नळ योजनेचे पाणी पुरवठा हा आठवडाभर किंवा कधी कधी पंधरा पंधरा दिवस होत नाही तर महिन्याची समस्या झाली आहे. ग्रामपंचायत कर्मचारी यांना विचारपूस केल्यास ते नियमित लाईनचे प्रॉब्लेम आहे, मीटर खराब झाले, मोटर जळाली, पाईपलाईन फुटली आहे, नळ दुरुस्ती कामासाठी मजूर मिळत नाही कारण कामावर मजूर लावेल तर ग्रामपंचायत प्रशासनातील वरिष्ठांकडून मजुरांना टाईमवर पेमेंट दिले जात नसल्यामुळे नळ दुरुस्तीच्या कुठल्याही कामाला गती मिळत नाही, अशी अनेक कारणे सांगून स्वतःच्या अंगावरील घोंगडी बाजूला सारून उडवा उडवीची उत्तरे दिली जातात. कसेबसे टोल घेऊन नळ योजना दुरुस्त केली तर राजकीय पुढारी व वॉर्ड मेंबर यांचे मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या लोकांकडून अवैधपणे मोटार पंप लावून नाळ नळ योजनेतील संपूर्ण पाण्याचा उपसा केल्यामुळे गोरगरीब नागरिकांना अपुरे व अर्धवटच पाणी पुरवठा मिळतो. मोटारी लावून नळ योजनेच्या पाण्याचा उपसा करणाऱ्या लोकांना मेडशी येथील राजकीय पुढारी व वॉर्ड मेंबर यांचे सहकार्य लाभल्यामुळे की ग्रामपंचायत सचिव किंवा कार्यालयीन कुठल्याही तरी टेबलाखालून हात घालणाऱ्या कर्मचाऱ्यांनी अवैधरित्या मोटार पंप लावून पाण्याचा उपसा करण्याचा परमिशन दिल्यामुळे अवैध प्रकारे मोटारीद्वारा पाण्याचा उपसा केला जात आहे. कुणास ठाऊक? मेडशी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधल्यास अशा समस्येसाठी कुठलेही नियोजन नसल्यामुळे व ग्रामपंचायत कर्मचारी पाणी पुरवठा समितीमधील लोकांचे समन्वय नसल्यामुळे कामात टाळाटाळ होत असल्याचे सांगण्यात आले. मेडशी ग्रामपंचायतमध्ये पाणी पुरवठा करण्याचा ठराविक वेळपत्रक नाही. कुठलेही मोमेंट रजिस्टर व बायोमेट्रिक प्रणाली नसल्याचेही पहा पाहावयास मिळते. ग्रामपंचायतील कामानिमित्त फेरफटका मारल्यास सचिव साहेबांची खुर्ची नेहमी रिकामी दिसते तर कधी ग्रामपंचायत कर्मचारी त्या खुर्चीचा मन वेशीवर टांगून त्यात बसून समोरील टेबलावर लुडो खेळताना आढळतात तसेच नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. असे असताना नागरिकांच्या समस्येचे निवारण कोण करणार? नागरिकांनी आपल्या समस्या कोणापुढे मांडाव्यात व वॉलच्या पाण्याचा आधार किती दिवस द्यावा? नागरिकांकडून अशी चिंता व्यक्त होत आहे. अशा महत्त्वाच्या समस्या व दुर्लक्षित बाबीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपले लक्ष केंद्र करणे गरजेचे होत आहे. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.